हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे रंगपंचमी. आमच्याकडे तर होळी दिवशी रंग कोणी खेळत नाही, आमच्याकडे सगळेजण रंगपंचमीशीच रंग खेळतात. तर आज रंगपंचमीला आम्ही काय काय एन्जॉय करतो आहे हे तुम्ही आमच्यासोबत बघा आणि आमच्यासोबत पण तुम्ही कलरफुल व्हा. आमच्या एरियामध्ये आम्ही सगळेजण मिळून रंग खेळतो. तर सगळ्यांनी आता तयारी केलेली आहे रंगपंचमी खेळायची, रंग खेळायची. तर DJ पण लावलेले आहेत. आता हळूहळू सगळेजण एकत्र येतील आणि मग सगळेजण रंग खेळायला सुरुवात होतील.
आता मम्मी पेटली आता.
तर मित्रांनो, आता मी जास्त पुढे काय बोलू शकणार नाही, कारण मला पण रंग खेळायचा आहे, एन्जॉय करायचा आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
एकांशने खूप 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 एन्जॉय केलेला आहे आणि त्याच्यासोबत त्याची बहीण स्वरा, या दोघांनी खूप एन्जॉय केलेला आहे. खूप मस्त नाचत होते दोघंजण. अजून नाचायचं आहे, अजून नाचायचं आहे असं त्यांचं चालू होतं खूप.
आणि पोरीसाठी मरू का तोंड घ्या. अरे शीर सलामत तो पगडी पजा. मुलींनो, पोरांना जास्त ॲटिट्यूड दाखवायचं नाही.
सुरुवातीला तो घाबरला होता, नंतर त्याला कळालं की रंग कसं खेळायचं आणि पाण्यात खेळायचं म्हणजे तर संपलं. मग पाण्यात खेळायचं तर मग त्याला आवडतंच पाण्यात खेळायला, त्यामुळे त्याने लगेच सुरुवात केली पाण्यात खेळायला. रंग खेळायला आता सुरुवात केल्यामुळे अजून एवढी गर्दी नव्हती, थोड्या वेळाने गर्दी होणार होती. थोड्या वेळाने अजून मुलं जमतील जास्त. तरी आपल्या शेजारचे वगैरे आले कलर लावायला, त्यांनी कलर वगैरे लावला. हळूहळू गर्दी होईल.
झाला. पाणी घाल की पाणी. रोषी अंगावर, रोषी अंगावर. हो डायरेक्ट. ए, त्याच्या अंगावर पाणी होत की. हे घाल, हे घाल. रोषी अंगावर, रोषी अंगावर पाणी. बटन दाबलं नाही. आता टाक. हे असं बघ सगळं.
हा बाळा नाचा.
ए डान्स करा, डान्स. हा आमडे आमडे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.
ए स्वरा नाच की का?